किती तृच्छ विषारी विचार आहेत इतिहास माहित नाही का कधी महाभारत वाचलं नाहीये का हे येतात स्त्रीला द्रौपदी म्हणण्याचे म्हणजे हे किती म्हणजे प्रति तुमचा किती द्वेष आहे तुम्ही फुलेंचं नाव घेता ना हो तोंडात आंबेडकरांचं नाव ना, ना तोंडातन शिवाजी राजेच नाव स्त्रियांना तोंडात कशी वागणूक दिली उद्या माहिती आहे शरद पवारांनी स्त्रियांना महिलांना भगिनींना पन्नास टक्के राजकारणात आणण्याचा प्रयत्न केला रिझर्वेशन दिली म्हणजे शरद पवारांचा एकही संस्कार तुमच्यावर झाला नाही हे आज मला म्हणजे सांगतानाही लाज वाटते का तुमची वक्तव्य सातत्याने अशी विषारी होत होती आणि न अजाटेपणाने शरद पवार साहेब बदनाम होत तुम्ही काही बोलायचे तुमच्या मनाला येईल ते बोलायचे तुम्हाला अडवणार कोणी नव्हतं आणि निष्कारण शरद पवारांना उत्तर द्यावी लागत होती काय कारण नाही शरद पवारांना उत्तर देण्याचं आता भावनिक राजकारण करतायत